मित्र हो, पहलगाम इथं भारतीयावर झालेला हल्ला देशाच्या मनावर खोल जखम करून गेलेला आहे. अवघा देश अवघा देश या पाकड्यावर चिडलेला आहे, संतापलेला आहे, खवळलेला आहे. देशाच्या काळजावर झालेली ही जखम भळभळत असताना आपलं सरकार देशभावनेच्या विरोधात गेला आणि पाकिस्तानच्या सोबत क्रिकेट खेळायला आपल्या भारतीय क्रिकेट संघाला भाग पाडलं. या हरामखोराशी क्रिकेट खेळणं आपल्या क्रिकेटपटूंना सुद्धा मान्य नव्हतं मित्रांनो. फक्त आणि फक्त या सरकारला किंवा सरकारमध्ये बसलेल्या काही जणांना हा खेळ हवा होता. कुठे गेलं भाजपचं राष्ट्रप्रेम? अहो खरं तर त्यांनी हा क्रिकेटचा खेळ नाही खेळला, थेट जनतेच्या भावनेशी खेळलेला हा एक क्रूर खेळ होता मित्रांनो. पहलगाममधले मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांनी सुद्धा पाकिस्तानशी खेळायला विरोध केलेला होता, पण भाजपाला त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती हे सगळं सगळं फक्त काही दाखवण्यापुरतंच उरले का हो? भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या क्रिकेट सामन्यावरून राजकारण आणि देशभक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला. पहलगाममधील हल्ल्यामध्ये काही भारतीयांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेला अद्याप एक वर्ष सुद्धा उलटलं नाही मित्रांनो, आणि आपलं सरकार याच शत्रूबरोबर, याच पाकड्यांच्या सोबत क्रिकेट खेळलं. देशातला प्रत्येक देशप्रेमी नागरिक संतापलेला आहे, त्यांनी निषेधच केलेला आहे या गोष्टीचा. पण आता राज ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांच्या जिव्हारी लागेल असा फक्त एकच प्रश्न केला, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यामध्ये नक्की जिंकलं कोण? हा सामना जरी बघा भारताने जिंकलेला असला तरी राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला एकच प्रश्न सगळं सगळं काही बोलून गेला मित्रांनो. राज ठाकरे यांनी काढलेलं एक व्यंगचित्र देशाच्याच भावना सांगून गेलंय. पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्याच्या जखमा ताज्या असतानाही पाकिस्तान विरुद्ध सामना खेळण्यासाठी परवानगी देण्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना आणि त्यांचे पुत्र ते ICCचे पदाधिकारी जय शहा यांना राज ठाकरे यांनी आपल्या व्यंगचित्रामधून लक्ष्य केलं आहे. राज ठाकरे यांनी काढलेल्या व्यंगचित्रामध्ये पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या मृत्युमुखी पडलेले असे लोक दिसत आहेत. जय शाह हे अमित शहा यांचे पुत्र, ते जय शाह त्यांना अरे बाबानो उठा, आपण जिंकलोय, पाकिस्तान हरलंय असं सांगताना दिसत आहेत. तर बाजूला गृहमंत्री अमित शहा हे हाताची घडी घालून उभे आहेत. यावरून राज ठाकरे यांनी नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलंय असा सवाल केला आहे. त्याचबरोबर हे व्यंगचित्र प्रसिद्ध होताच सोशल मीडियावर देखील हे चर्चेचा विषय ठरला.
व्यंगचित्रातून त्यांनी देशाच्या सुरक्षेपेक्षा क्रिकेटला अधिक महत्त्व दिलं जात असल्याबद्दल सरकारवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. पण खूप झोंबणारी, जिव्हारी लागणारी, पण कोणाला? ज्यांना संवेदनाला असतील, मन असेल, भावना असेल. राज ठाकरे यांनी सत्ताधीशांच्या जिव्हारी लागेल असा बाण सोडलेला आहे, पण तरीही मित्रांनो तुम्ही सांगा, संवेदनाच बोथट झालेल्या सत्ताधीशांच्या मनापर्यंत तरी या वेदना पोहोचतील का हो? धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.